नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, पेन्शनची धग इतकी प्रचंड आहे, त्याचं एक उदाहरण तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. एका कर्मचाऱ्याने, जो शासकीय कर्मचारी होता, तो 2020मध्ये रिटायर झाला आणि त्यानंतर त्याला जे पेन्शन आहे ते 2746 रुपये मिळत होतं आणि त्यानंतर गेली 4 वर्ष झालं त्या ठिकाणी तो ती पेन्शन घेतोय. 2700 रुपयामध्ये काय होतंय असा त्याचा प्रश्न आहे आणि त्यानं पुढं असं म्हटलेलं आहे की मी या 4 वर्षामध्ये बिलो पॉवर्टी लाईन गेलेलो आहे. म्हणजे एक शासकीय कर्मचारी त्या ठिकाणी रिटायर होतो आणि रिटायर झाल्यानंतर त्याला 2746 पेन्शन मिळते. महागाई इतक्या मोठ्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यानंतर तो 4 वर्षामध्ये बिलो पॉवर्टी लाईन जातो. हे अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे आणि म्हणून पेन्शनचा जो प्रश्न आहे किंवा पेन्शनची जी धग आहे ती प्रचंड प्रमाणात आता जाणवायला लागलेली आहे. मित्र हो, नोव्हेंबर 2005 नंतर महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये येणाऱ्यांचं पेन्शन हे सरकारनं बंद करून नवीन पेन्शन योजना त्यांना लागू केली, NPS, आणि त्यावेळेस ते DCPS आहे आणि त्यानंतर आता NPS आहे. आता याचे जे परिणाम आहेत ते आपल्याला दिसत आहेत आणि प्रचंड अशा प्रमाणात त्याची जी धग आहे ती आता आपल्याला बसत आहे. त्यानंतर मित्रो, गेली अनेक वर्ष या जुन्या पेन्शनसाठीचा लढा कर्मचाऱ्यांचा सुरू आहे. तो महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आहे आणि यासाठी अनेक आंदोलनं त्या ठिकाणी या सर्व कर्मचाऱ्यांनी केलेली आहेत. त्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की मागच्या वर्षी 1 ऑक्टोबरला दिल्लीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये संपूर्ण देशभरातून 10 लाख लोकांच्या वर लोक त्या ठिकाणी सामील झाले होते आणि या आंदोलनाचे प्रचंड अशा प्रकारचे पडसाद संपूर्ण देशभर आपल्याला पाहायला मिळाले. आणि म्हणूनच की काय आपण मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये असं पाहतो की याची कुठंतरी त्या ठिकाणी याचा फटका हा विद्यमान जे सरकार आहे त्यांना बसलेला आहे आणि म्हणून त्या सरकारनं काय केलेलं आहे, एक नवीन पेन्शन योजना ज्याला UPS म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम असं त्यांनी म्हटलेलं आहे ती आणली आणि त्या योजना संपूर्ण देशामध्ये त्या ठिकाणी त्यांचे जे केंद्रीय कर्मचारी आहेत त्यांना लागू केली. मित्रो, त्यानंतर डिसेंबरमध्ये मागच्या वर्षी नागपूर या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम कर्मचाऱ्यांनी असाच प्रचंड मोठ्या प्रमाणात जो मोर्चा आहे तो काढला, तो हिवाळी अधिवेशनावरती होता आणि त्यामध्ये लाखो लोक सहभागी झालेले आहेत. जुन्या पेन्शन योजनेसाठी एक कामबंद आंदोलन देखील त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या कामबंद आंदोलनाचे प्रचंड असे पडसाद आपल्याला उमटलेले पाहायला मिळतात आणि याची दखल घेऊन महाराष्ट्र सरकारने फॅमिली पेन्शन जी आहे ती मान्य केली आणि काही मागण्या त्याबरोबर मान्य केल्या. परंतु महाराष्ट्रातील संपूर्ण कर्मचाऱ्यांचं जे म्हणणं आहे ते आहे जुन्या पेन्शन योजनेचं आणि जुनी पेन्शन योजनाच म्हणजे OPSच आम्हाला लागू करावी असं त्या ठिकाणी ते म्हणत आहेत आणि शासन जे आहे यांच्या मागणीकडे त्या ठिकाणी लक्ष देण्यासाठी त्यांना भाग पाडण्यात येत आहे किंवा त्यांच्यावरती तशा प्रकारचा दबाव या सगळ्या संघटनांमार्फत निर्माण करण्यात येत आहे. त्याशिवाय हा प्रश्न त्या ठिकाणी सुटणार नाही. मित्रो, आता हे जे आंदोलन त्या ठिकाणी होत आहेत किंवा येत्या रविवारी शिर्डी या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक महामेळावा इथं तुम्ही पाहू शकता तो आयोजित करण्यात आलेला आहे, ज्याला पेन्शन राज्य महाअधिवेशन असं म्हटलेलं आहे आणि ते आहे रविवारी 15 सप्टेंबर आता जे आहे त्या दिवशी 2024 सकाळी 11 वाजता आणि हे होणार आहे. याचं जे स्थळ आहे साईभूमी शिर्डी, जिल्हा त्या ठिकाणी अहिल्यानगर, अहमदनगर या ठिकाणी लिहिलेलं आहे, परंतु अहिल्यानगर आता आपण त्याला म्हणतो. तर इथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हे महाअधिवेशन होणार आहे आणि महाराष्ट्र राज्यातून लाखो कर्मचारी तिथं जमणार आहेत. याचा उद्देश एकच आहे की सरकारला त्या ठिकाणी कळालं पाहिजे की आम्हाला कुठलीही इतर पेन्शन योजना नको, आम्हाला फक्त आणि फक्त OPSच पाहिजे आणि आता आम्ही सरसकट OPS घेतल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी त्या ठिकाणी हे महाअधिवेशन होत आहे. याचं कारण असं आहे की सरकारनं ज्यावेळेस हे UPS जाहीर केलं केंद्र सरकारनं, त्यावेळेस लगेच 24 तासाच्या आत न मागता महाराष्ट्र सरकारनं ही योजना आम्ही राज्यासाठी लागू करू असं जाहीर करून टाकलं. कुठल्याही कर्मचारी संघटनेला यामध्ये विश्वासात घेण्यात आलेलं नाही आणि म्हणून सर्व कर्मचारी संघटनांची जी मागणी आहे ती आहे जुन्या पेन्शन योजनेची आणि त्यासाठीच त्या ठिकाणी हे महाअधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे आणि म्हणून या महाअधिवेशनामध्ये आपल्या सगळ्यांना सामील होणं फार गरजेचं आहे, त्याशिवाय आपला प्रश्न सुटणार नाही. आणि सरकार जे आहे ते आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. अनेक संघटना आहेत, परंतु या मागणीसाठी महाराष्ट्रातून सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत. मग त्या शिक्षक संघटना असो किंवा इतर क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना असो, सरकारी निमसरकारी सगळे त्या ठिकाणी प्राध्यापकांचा एम फुकटो असो किंवा स्वामुक्टा असो किंवा वेगवेगळ्या विद्यापीठाच्या वेगवेगळ्या संघटना असो, हे सगळेजण याच्यामध्ये ताकदीनं त्या ठिकाणी उतरलेले आहेत आणि सरकारला एक संदेश त्या ठिकाणी देण्याचं काम ही या महाअधिवेशन जे आहे त्याच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आहे. मित्रो, याच्यामध्ये जे विरोधी पक्ष आहेत, आज जे पक्ष सत्तेमध्ये नाहीत त्यांची देखील भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. आणि आपण पाहतो की ज्यावेळेस नागपूर या ठिकाणी हे महाअधिवेशन किंवा नागपूर या ठिकाणी जो महामोर्चा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता, त्यावेळेस काही विरोधी पक्षातील नेते जसं उद्धव ठाकरे असतील ते देखील त्या ठिकाणी आले होते. आणि म्हणून या सगळ्या संघटनांची किंवा कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी अशी मागणी आहे की जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि त्यांनी देखील खुल्या मनानं किंवा कुठलाही त्या ठिकाणी आडसर न ठेवता त्यांनी आपली जी भूमिका आहे ती जाहीर केली पाहिजे की नेमकं कर्मचाऱ्यांच्या ते बाजूनं आहेत की नाही. यासाठी देखील हा जो महामोर्चा आहे किंवा महाअधिवेशन आहे ते शिर्डी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लाखोच्या संख्येनं लोक जे आहेत ते यामध्ये सामील होणार आहेत. आणि मित्रो, म्हणूनच आपल्याला देखील त्यामध्ये सामील व्हायचं आहे. मी स्वतः त्या ठिकाणी या आंदोलनासाठी किंवा या महाअधिवेशनासाठी त्या ठिकाणी रविवारी त्या येणार आहे शिर्डी या ठिकाणी. तर आपण सगळेजण तिथं शिर्डी या ठिकाणी भेटूयात आणि या सरकारला एक संदेश या महाअधिवेशनाच्या माध्यमातून देऊयात की आम्हाला कुठलीही इतर पेन्शन योजना नको आहे, आम्हाला फक्त आणि फक्त OPSच हवी आहे. याचं कारण असं आहे, आताच केंद्र सरकारनं जे UPS जाहीर केलेलं आहे त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, जसं की 25 वर्ष सेवेची अट आहे, त्यानंतर आपल्याला जे अंशदान रक्कम जमा करायची आहे ती देखील त्यामध्ये आहे. त्याच पद्धतीने ही रक्कम आपल्याला मिळणार आहे की नाही किंवा या रकमेचं काय होणार आहे याच्यामध्ये संदिग्धता आहे, कुठलीही स्पष्टता त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून आपल्याला महाराष्ट्र सरकारला एक संदेश द्यायचा आहे, महाराष्ट्र सरकारला एक सांगायचं आहे की आम्हाला कुठलीही इतर पेन्शन नको, तर आम्हाला फक्त आणि फक्त सरसकट जुनी पेन्शन योजना हवी आहे. त्यासाठी आपण सगळेजण त्या ठिकाणी जमणार आहोत. तर मित्रांनो, भेटूया शिर्डी या ठिकाणी आणि आपली जी मागणी आहे ती सरकारकडे आपण मांडूया. धन्यवाद.